नमस्कार.
आजचा आपला व्हिडिओ जो आहे तो लोकांना मणक्यातील ज्या काही शंका कुशंका आहेत त्या दूर होण्यासाठी हा व्हिडिओ आहे. एक शैक्षणिक व्हिडिओ आहे. आपल्याबरोबर आहेत ताई Kavita Shinde. तर या ताईंच्या दोन गाद्या बाहेर, मणक्याची गादी बाहेर आली, मानेची बाहेर आली, कुठली गादी बाहेर आली तर त्रास काय होतो? हातापायाला मुंग्या येणे, पाय जड पडणे, काय अंतर चाललं की असं वाटतं कुठेतरी बसावं, पायाला गोळा येणे, पायातील चप्पल गळून गेली तरी समजत नाही, असे प्रकार वेगवेगळे असतात. प्रत्येक पेशंटला एकसारखाच त्रास होईल असं नाही, प्रत्येकाला हा वेगळा त्रास होतो. परंतु जोपर्यंत तुम्ही आजाराच्या मुळापर्यंत जात नाही, त्याचं निदान होत नाही, तोपर्यंत त्याच्यावरती 100% उपचार होऊ शकत नाही. तर पहिली गोष्ट, उपचार कुठल्या डॉक्टरांच्याकडे केले पाहिजेत हे लोकांना माहीत पाहिजे. मणक्यावरती उपचार करताना ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री MBBS, MS, MCH अशी गुप्ते सरांची डिग्री आहे, सर्वात मोठी डिग्री, तशी डिग्री पाहिजे. फक्त डिग्री असून चालत नाही, त्या डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे आणि त्यांना त्यांच्या हातून अशा हजारो लाखो केसेस झालेल्या पाहिजे की त्यांनी त्या पेशंटला रिझल्ट दिलेले आहेत. सगळे पेशंट सगळी कामं करतात. आमच्याकडे जेवढे पेशंटचे ऑपरेशन झाली त्यापैकी आता एकालाही पॅरालिसिस किंवा जीवाला धोका नाही. सगळे पेशंट रुटीन सगळी कामं करतात. कारण हे दाखवण्यासाठी आमची टीम पेशंटच्या गावी, पेशंटच्या घरी जात असते 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, 10 वर्षांनी सदिच्छा भेटीसाठी. त्याच्यामध्ये जे लोक काम करतात, कुणी ट्रॅक्टर चालवतं, कुणी गायांचं दूध काढतं, कुणी घास कापून आणतं, कुणी वजे आणतात, ह्या सगळ्या व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवरती असतात. ज्यांना व्हिडिओ पाहिजेत त्यांनी यूट्यूबवरती Dr.Avneesh Gupte Pune टाकलं तर तुम्हाला आमच्या हजारो व्हिडिओ बघायला मिळतील आणि त्यातून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे बघायला मिळेल. आमच्याकडं वयाची अट्ट नाही. पेशंटचं ऑपरेशन करताना ह्याच वयाचा पेशंट त्याच वयाचा पाहिजे असं नाही. ज्याला गरज आहे त्यावेळेस त्याचं ऑपरेशन झालं पाहिजे. 10-12 वर्षाचा मुलगा असो, मुलगी असो किंवा 90-95 वर्षाचे आजोबा असो, ज्यांना गरज आहे, चालतात फिरतात, परंतु मणक्याच्या प्रॉब्लेममुळे ते बसू नये, ते 100% ऑपरेशन होऊ शकतं आणि पेशंट यशस्वी होऊ शकतो. आता आपल्याबरोबर ताई आहेत. ताई आल्यात निमसोडवरून, सातारा जिल्ह्यातून. त्यांच्या भागातील खूप पेशंट झालेले आहेत. मायणी खटाव, कातर खटाव वगैरे त्या भागातले, वडूज, आणि सगळे पेशंट सगळी कामं करतात. आता ताईंचा नंबर आला. ताईंचं ऑपरेशन गुप्ते सरांनी केलं कमरेच्या मणक्याचं. ताई 100% बऱ्या झाल्या. त्या सांगतील, नावासकट सांगा.
कविता सदाशिव शिंदे, मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तिथून मी आलेले आहे. माझा पाय दुखत होता.
कधीपासून दुखत होतं? जोरात सांगा.
3 वर्ष.
कुठून कुठपर्यंत दुखायचा पाय?
पूर्ण पाय दुखत होता, कमरेपासून पायाच्या टाचेपर्यंत.
वरपासून खालपर्यंत.
आणि आता ऑपरेशन केल्यापासून चांगला झाला.
ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळात चालवलं?
1 तासात पळवलं मला.
एक तासात पळवलं.
हां,
कुणी पकडलं होतं का एकटे चालले?
एकटीच चालले.
हे आमचे रिझल्ट बोलतात, कारण आम्ही खोटं आश्वासन देत नाही. पेशंट स्वतः सांगतो की ऑपरेशन नंतर मी एक तासात चालायला लागले. पहिला त्रास पूर्ण गेला, 100% गायब झाला.
पूर्ण गेलं. 100 100.
आनंदी झाले तुम्ही.
हो, खुश.
आपले पेशंट ऑपरेशन नंतर त्या दिवशी रात्रभर एक एक तासाला चालतात, त्याच दिवशी जिना चढ उतार करणार, त्याच दिवशी मोटरसायकलवर बसणार, स्वयंपाक करू शकतात, सगळ्या गोष्टी करू शकतात. हे आपल्याकडं बघायला मिळतं आणि लोक हे करत असतात. ते आपण आता ह्याच पुढच्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ताई चालून दाखवा, बिंदास चाला मिलिटरीसारखे. या आनंदी झालात. आता ग्रामीण भागात अजून पण लोकांच्या मनात शंका असते, मणक्याचं ऑपरेशन करायचं का नाही करायचं, त्यांना सल्ला काय देणार?
हां, सांगणार विनायक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर चांगले आहेत, माझं सक्सेस झालं आहे ऑपरेशन.
मणक्याचं ऑपरेशन बिंदास करावं.
हो, बिनधास्त करावं, घाबरू नये कोणी, असं सगळ्यांना सांगणार.
Dr.Avneesh Gupte sir आणि इथली टीम, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
एक नंबर आहे सगळे, एक नंबर टीम आहे.
कशी सेवा मिळाली?
काळजी घेते, काळजी घेते, चांगली सेवा करते.
खुश आहात तुम्ही?
हो.
धन्यवाद.